मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथमध्ये आज मनसेकडून वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली या अंतर्गत कांसई परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर आणि माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर यांच्या पुढाकारानं ही वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली यात कांसई टेकडीवर रुग्णालयासाठी राखीव असलेल्या भूखंडावर वृक्षारोपण करण्यात आलं यावेळी लावण्यात आलेली सगळी झाडं ही वड पिंपळ कडुलिंब अशी भारतीय प्रजातीची आणि मोठी होणारी झाडं असून यामुळे भविष्यात कांसईकरांना सावली आणि ऑक्सिजन मुबलक प्रमाणात मिळेल असे यावेळी कुणाल भोईर म्हणाले तसंच येत्या काही काळात तब्बल एक हजार झाडं कांसई परिसरात लावण्यात येणार असल्याचा मानसही त्यांनी यावेळी व्यक्त केला या वृक्षारोपण मोहिमेला कांसई परिसरातील ज्येष्ठ नागरिक मान्यवर डॉक्टर तसंच महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या अपर्णा कुणाल भोईर या एल एल बी परीक्षा उत्तीर्ण झाल्यानं त्यांचा यावेळी नागरिकांकडून विशेष सन्मान करण्यात आला आमचे मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे जून त्यांचा आज वाढदिवस आहे या वाढदिवसानिमित्ताने आमच्या कांसई परिसरामध्ये एक हजार झाडं लावण्याचा आमचा मानस आहे ही झाडं जी आहेत ही मोठी होणारी झाडं आहेत या झाडांमुळे आजूबाजूच्या नागरिकांना सावली मिळेल ऑक्सिजन मिळेल अशी ही भारतीय झाड आम्ही इथे लावतोय आणि या कार्यक्रमाला परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत आहेत आमचा एक हजार झाडं लावण्याचा मानस आहे आमच्या विभागामध्ये जेवढ्या मोकळ्या जागा आहेत त्या जागेमध्ये आम्ही झाडं लावणार आहोत पण आमच्या कान्स सेक्शनमध्ये हे वैशिष्ट्य राहिलं आहे सगळी झाडी आणि याच्याने असा वेढलेला हा परिसर आहे आणि तुम्हाला माहिती आहे की सगळीकडे आता वेगवेगळ्या बिल्डिंग्स उभ्या राहत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्याच्या तात्काळ म्हणजे आत्ताच लगेचच आपण अशा पद्धतीने काम हाती घेतलं पाहिजे ह्या निर्धाराने ताई आणि नि कुणालजी यांनी हे काम सुरू केलं आणि योग्य वेळेला केलं आहे कारण आता पाऊस जोरात सुरू झाला आहे मध्ये तो थांबला आहे आणि आता पाऊसही येईल तेव्हा झाडंही जगतील आणि त्याची या परिसरातली जे नागरिक आहेत लोकं आहेत ते तसे ही झाडं जगवण्यासाठी नक्की प्रयत्न करतील आणि ते स्वतःही म्हणजे असं माणूस सतत फिरत असलेला माणूस आहे ना त्याच्यामुळे त्याचं जास्त महत्त्व आहे की फिरणाऱ्या माणसाला हे सगळं दिसणार आहे आणि ही झाडीही जगणार आहेत आणि ह्याच्यापासून प्रेरणा घेऊन आजूबाजूच्या ठिकाणी लोक स्वतःहून स्वयंप्रेरणे वृक्षारोपण करतील आणि ती झाडं जगवतील याचा मलाही स्वतःला विश्वास आहे ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ